साकरी रोड कुमारनगर परिसरातील चोरीची उकल करत धुळे शहर पोलिसांनी एकाला घेतले मुद्देमालसह ताब्यात धुळे शहर पोलीस ठाण्याच्या कुमार नगर साकरी रोड परिसरातील चोरीच्या गुन्ह्यात पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे फिर्यादी कैला सदाणे यांनी त्यांच्या ओमनी गाडीतील एक घरगुती सिलेंडर आणि कपड्यांचे गठ्ठे कुमारनगर साकरी रोड परिसरातून चोरी झाल्याची तक्रार दाखल केली होती सहा ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहर पोलिसांनी तपासाची चक्र गुप्त माहितीच्या आधारे आरोपी संजय साखला याला अटक संजय अटक केली चोरी करताना वापरलेली होंडा एकटिवा मोटारसायकल आणि चोरीस गेलेला पन्नास हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला यामध्ये बावीस हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचे गठ्ठे तीन हजार रुपये किमतीचे एच पी कंपनीचे सिलेंडर आणि पंचवीस हजार रुपये आरोपीला अटक करून न्यायालयात हजर करण्याची तजवीज करण्यात आली आहे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने ही कामगिरी केली ज्यामध्ये राठोड आणि अंमलदार कुंदन पटाय महेश मोरे अमित रनमळे तुषार पारधी अमोल पगारे शाकीर शेख योगेश ठाकुर मुकेश जाधव महेश देवरे नाथजोगी कापसे सारुंके यांचा समावेश होता सहायक पोलिस उपनिरीक्षक विनायक बारकू मोरे पुढील तपास करीत आहे धुळे क्राइम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे नमस्कार मी पोलिस निरीक्षक दीपक पाटील धुळे शहर काल दिनांक सहा दहा दोन चौबीस रोजी कैलाश संजय कुमार सदाने या फिर्यादीने फिर्याद दिली की त्याच्या गाडीजवळील गाडीजवळील एक घरगुती सिलेंडर आणि व्यवसायातील कपड्यांचे दोन गट्टे गाडीमधून गाडीचा काच फोडून चोरून नेल्याबाबतची फिर्याद दिल्याने सदर गुन्हा दाखल करण्यात आला त्या अनुषंगाने डी पी पथकातील कर्मचारी आणि पी एस आय राठोड यांना आ, सदर गुन्ह्यातील माल हस्तगत करण्याबाबत व चोरीचा गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या सदर गुन्हा हा आम्हाला मिळालेल्या बातमीनुसार कोकणीय बातमीनुसार उघड उघडकीस आला असून यातील आरोपी या चोवीस तासाच्या आत आम्ही त्याला पकडून अटक केलेली आहे त्याच्याकडून दोन बावीसशे रुपये किमतीचे रेडीमेड शर्ट कपड्यांचे गरजे त्यानंतर तीन हजार रुपये किमतीचे घरगुती सिलेंडर तसेच तो वापरत असलेल्या पंचवीस हजार रुपये किम किमतीची होंडा कंपनीचे ॲक्टिवा गाडी हीसुद्धा रिकवर केलेली आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक किशोर साहेब डी वेस पी साहेब डी एस पी श्री जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे